नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. प्लीज संगीताताई वानखेडे. आणि या बोलू जरा, कसे आहात सर्व? मजेत ना? असं आहे का सर्व? नको बबी शोना, नको ग मस्ती नको बाबू नको. बघा आमचं बाळ, बघा आमचं बाळ खेळ म्हणते मला, मला खेळ म्हणते. हट हट तिकडं, हट तिकडं, हट तिकडं, हट तिकडं, हट तिकडं, हट तिकडं. आग बाई, आ, मी नडी नडी मी नडी मी नडी मी आग बाई हा लागले ग तुझे दात मला पिंकी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र. बघा असं होतं या पिंकीच्या याच्यात. नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय जय ज्योती, जय क्रांती. मी आपली संगीता ताई वानखेडे. आणि या बोलू जरा, कसे आहात? मजेत ना? ही पोरगी जी आहे ना मला फार त्रास देते बघा आमची पोरगी ना ही माझी, मला नाही त्रास देते ग ही, त्रास देते, त्रास देते, त्रास देते. बबी चावती तुम्हाला ना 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 चावी ना पिलो. ही पोरगी मला लय त्रास देते. अगे बसली कशी बघा, दरवाजा वाजला कशी घाबरली. नपी दीदी येणार आहे आता, नपी तू नप ना ना दीदी तुला घ्यायला येते. पिलो अगं लप, अगं लप,
चल त्रास देते मम्मीला. तू काय म्हणलेले? त्रास नाही देणार म्हणलेले ना मला.
कशी बसती बघा.
कस काय त्रास देते मग आता?
नाही ग, ती नाही ग, ती नव्हतीच, ती अजिबात नाही बघा. आता ती गेली ना बघा, आता उठणार उठणार आणि मस्ती करणार बघा.
चला बरोबर आहे, मी लय छान ओळखते तुला.
<laughs> नाही म्हणती, नाही म्हणती. आजचा विषय असा आहे की तुम्ही बघतच असाल यूट्यूबला काय चालू आहे ते. म्हणजे हे जे आहे ना, काय बोलतात, तमाशा जो घातला होता तो मला वाटतं तीन वर्ष होऊन गेले त्याला पूर्ण. हा तमाशा मांडला होता यूट्यूबच्या काही महिलांनी यूट्यूबवर, आणि त्याच्यामुळं कुणाचं तरी लाईफ बरबाद झालं म्हणायला हरकत नाही आहे, परंतु ती महिला सावरली त्यातनं. आणि ज्या बाईने हे तांडव माजवलं होतं सगळं, ते त्यांनी सांगितलेलं आहे आम्हाला, ज्या वेळेला एकत्र आलो होतो आम्ही, आमच्यामुळे त्या व्यक्तींना त्रास झाला, त्या म्हणजे विजयाताई बारामतीकर, त्यांनी सांगितलं होतं त्यावेळेला हे सगळं एका महिलेने फक्त म्हणजे मला मदत करण्याचं कारण किंवा मला तुमच्या विरोधात मध्ये येऊन तिथे जी बाई माझ्या विरोधात होती ती ज्या वेळेला तुम्ही जे काय मला मारहाण केली त्यावेळेला माझ्यासोबत आली, त्याचं कारण एवढंच होतं की यूट्यूबवरच्या सगळ्या बायका हटवायच्या आणि हीच महाराणी, हिला यूट्यूबची महाराणी व्हायचं होतं. बायकांना केस केल्या म्हणजे त्या घाबरतील, म्हणजे त्या, असं ते तिचा एक उद्देश होता. तर तो काही सफल झाला नाही. आणि पण तेव्हापासनं बघत असेल संपूर्ण यूट्यूब फॅमिली बघत असेल, कुणाचं तरी दररोज वाभाडे काढायचे, कुणाचे काही म्हणजे विषय मिटवायचाच नाही, विषय मिटवायचाच नाही अजिबात. आणि जर नसेल विषय काही तर ही बाई अक्षरशः हे तिच्या ग्रुपमधल्या महिलांनाही त्रास देते. म्हणजे हा आत्तापर्यंतचा इतिहास आहे. तर मला सांगायचं इतकंच की ही यूट्यूबची दुनिया जी आहे ना, काही प्रमाणामध्ये आभासी दुनिया आहे. यावर ज्या महिला घरातला तमाशा मांडतायत, घराचा तमाशा त्या यूट्यूबवर मांडतायत, घरातल्या लोकांना बदनाम करतायत, अगदी तो नवरा असू देत नाही का, सारख्या बाय छोट्या छोट्या गोष्टी त्याच्या मांडायच्या आणि व्ह्यूज मिळवायचे. पहिलं असं होतं ना ग्रामीण भागामध्ये, म्हणजे अजूनही आहे बरं का, की घरातलं भांडण बाय शेजारच्याला ऐकायला जायला नको, या मानसिकतेचे लोक होते पहिले. आत्ता असं झालं ना की करून भांडणं काढतात, उकरून काढतात, म्हणजे आम्हाला विषय मिळेल वाईटीवर मांडायला, नाही का. काय फार भयंकर चाललं. त्याच्यामुळं मला नवीन कुणी माता भगिनी असतील की बाबा त्या त्यांनी यूट्यूब चॅनल काढलं आणि मग आता ते कसं ग्रोथ होणार, कसं पळणार माझं चॅनल, कसे लोक मला सबस्क्राईब करतील, त्याच्यासाठी तुम्ही जर अशा बाजार बसव्या बायकांचा बायकांची मदत घेत असाल तर फसाल. अशा बायकांच्या संपर्कातही जाऊ नका. तुम्ही चांगले विषय मांडा, चांगले विषय टाका, बघा तुम्हाला अनुभव येईल की लोक पण जे समाजाला उपयोगी आहे अशा गोष्टी मांडा, लोक नक्की तुम्हाला स्वीकारतील. परंतु चुकीच्या लोकांच्या संपर्कात जाऊ नका. बाकी कसे आहात? आज मी म्हणजे तब्येत नाही आहे बरोबर. आज संडे आमचा आराम असतो आज खरं तर संडेचा. आणि माझ्या चेहऱ्याची आज वीस दिवसानंतर पुन्हा एकदा त्यांनी तिने तीन वेळा सांगितलेलं आहे की चेहऱ्यावर ते मशीनने ती क्रीम अप्लाय करते चेहऱ्यावर आणि त्याच्यानंतर मशीनने करते ते सगळं.
जी ट्रीटमेंट आहे ती माझी. तर आज गेले होते, हडपसरला असते ना ती. स्मूथनिंग पण करायची होती केस माझे, बघा कळत असतील तुम्हाला, इथून इथून वाढलेत माझे असे, म्हणजे इथून इथपर्यंत वाढलेत. स्मूथनिंग होती माझ्या केसांना पहिले, तर करायची मला ते बघा दिसतात पूर्ण, इथ खाली स्ट्रेट आहे पण इथपर्यंत ते वाढले. तर तिला वेळ नव्हता आज अक्षूला, तिला एक ऑर्डर होती त्याच्यामुळे तिला म्हटलं नेक्स्ट संडेला येईल मग. बाकी कसे आहात सर्व, मजेत ना? तिच्या इथे ज्या स्टुडंट असतात अक्षदाच्या इथे, त्यासुद्धा म्हणत होत्या ताई किती चेहऱ्यामध्ये तुमच्या म्हणजे फरक आहे. त्या दिवशी आल्या होत्या तुम्ही, त्या दिवशी फार डल होता, फार फार म्हणजे खूपच. आणि थोडीशी तब्येत पण तुमची बरी वाटते आता, कारण तेव्हा मी खरंच अक्षरशः पस्तीस किलो वजन झालं होतं माझं, भयंकर अवस्था झाली होती माझी. पण आता कवर झाली आहे, हरकत नाही आहे. मी लोकांना दिसत असेल फार कणखर आहे, हो आहे मी, परंतु तेवढीच आतून मी हळवी पण आहे. मला सहन नाही होत कुणी काही चुकीचं बोललं की. आणि त्यामुळं मग मला त्रास होतो आणि माझा जेवणावर परिणाम होतो त्याचा. त्यामुळं डोळ्यात ना क्रीम ते थोडंसं नाही का असर होतोच त्याचा ना, पाणी येते डोळ्याला आज लई. पण आज खूप छान, त्या दिवशीपेक्षा आज छान मसाज झाला चेहऱ्याचा माझ्या, खूप सुंदर. बघा ना आज बिलकुल वाटत नाही, बिलकुलच नाही, बिलकुल नाही. ते खूप दिवसांनी लाईव्ह नाही असते मी, एखादा अर्धा दिवस नसते. बाकी काय म्हणता, कसे आहात? आमची टीम कशी आहे सांगा. अन्याय तेथे प्रतिकारची टीम कशी आहे आमची? खूप जोर शोर से काम चालू है हमारा. खूप छान, म्हणजे आमचं संघटन जे झालेलं आहे ते खूप छान आहे. आणि महाराष्ट्रभरातनं फोन येत आहेत, महाराष्ट्रभरातनं लोक जोडत आहेत. तर आपण अन्याय तेथे प्रतिकार संघटना होती, संघटनेचं रूपांतर पक्षात करणार आहोत लवकरच. आणि आपण आपला स्वतःचा पक्ष असणार आहे. तिथे जातीभेद अजिबात असणार नाही, परंतु धर्मभेद मात्र नक्की असणार. येस, आम्ही धर्मनिष्ठ लोक आहोत. हिंदुस्थान आहे तो हिंदूंचा आहे, त्याच्यामुळे यस आम्ही आमच्या धर्माशी एकनिष्ठ आहे. स्वातीताई असतील, अर्चनाताई असतील, मी असेल. अगं, फार त्रास होतो मला डोळ्यांना. काय काय हं? काय बाकी काय म्हणता? मला फार विशेष वाटतं बाबा पण त्या बायकांचं, त्यांना कंटाळा कसा येत नाही हो? सर सतत सतत तेच तेच शिंतोडे उडवायचे कोणावर तरी, वेगळं काहीतरी तयार करायचं, एखाद्या व्यक्तीच्या याला लांछन लावायचं, त्याला चिटकवून द्यायचं. लाज कशी वाटत नाहीये खोटं बोलायला? कंटाळा कसा येत नाहीये? तेच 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 तेच. फार विचित्र माणसं आहेत, तुम्हाला सांगते, विचित्र. देवा, खोटं बोल पण रेटून बोला रे. जगजाहीर तुम्ही तुमचं जे काय आहे ते होतं, तुम्ही जे तुमचं चॅनल डिलीट केलं त्याच्यावर तुमचं किती पुरावे होते लपड्याचे लुपड्याचे, नाही का, माणिकच्यांची पिचकारी वगैरे बरंच काय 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 ते त्याचे. आणि खुशाल साजूकतेचा आव आणून किती बघा ना. आज मी प्रणित ताईला फोन केला होता बिचारीला. म्हणजे काय झालं माहिती का, की त्या म्हणल्या ताई मी तिथं नव्हते, लोकेशन आहे माझ्याकडे माझ्या मोबाईलमध्ये, मला नोटीस आली पण मी तिथे सांगणार आहे. म्हटलं घाबरायचं नाही, कर नाही त्याला डर काय, जे आहे ते खरं बोल म्हटलं कोर्टात जाऊन तू. कळतंय जजला पण. बाकी ज्या होत्या तिथं कुठल्या उद्देशाने गेल्या होत्या त्या लेकीला पण कळलं की आपल्या आईची प्रॉपर्टी पाहिजे होती या लोकांना, आपल्या आईला आत टाकायचं होतं का आणखी काय, ते तिच्या लक्षात आल्यानंतर मुलगी पण बाजूला झालेली आहे. डोळे धुवून काढते मी, खूप ते क्रीम डोळ्यात गेली ना, सिरम असं हे झाले. ए पिल्लू नाही नाही, राहू दे राहू दे, आहे. अगं पाणी मागत होते मी, पण आहे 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 पाणी मागत होते मी, आहे. ते डोळे ना माझे, क्रीम गेले ना डोळ्यामध्ये, पा क्रीम गेली ना ती, त्याच्यामुळं.
काय केलं?
अगो बच्ची तू शोना. हे जे आहे ना, खरं सांगते, माणसापेक्षा यांना जीव लावा रे. खरंच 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 यांना इतकी जाणीव असते ना आपली. बबू गुच्ची लागली बाबा, उचकी लागली माझ्या बाईला. अगं माझी शोना, ते का बशी बाबा तू अशी? तू मस्ती करताना छान वाटते बाबा, अशी शांत शांत नको बसत जाऊ बरं तू. पिंका, ए बाबू, कोण माझी बाई उचकी लागली? तुझ्या मम्माची आठवण आली तुला शोना? ए बाबू, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय. राम राम. तर चला, हरकत नाहीये, महिलांनी सांभाळून राहा ग बाई. प्रत्येकीमध्ये ना हे सहन करण्याची शक्ती नाहीये, त्यामुळं विचित्र बायका आहेत. संविधानाच्या नियमाचं उल्लंघन करू नका आपण. बाकी ज्यांना संविधानाच्या विरोधात मध्ये जे काय चुका करतायत त्या करू देत, त्याचे भोग ते भोगतील. परंतु बाकी ज्या सर्वसामान्य महिला आहेत त्यांना मी विनंती करेल की अजिबात ह्या बायकांच्या नादी लागू नका. यांचं इंटेन्शन फार चुकीचं आहे, फार चुकीचं आहे. तर चला, हरकत नाहीये. मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच. तोपर्यंत तुमचीच संगीताताई वानखेडे. गुड नाईट, शिवरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र. जंग की तुम करो तयारी, आ रहे हे. काय <laughs> कळलं नाही. हो हो, जेवण झालं, जेवण झालं झालं झालं. चला बाय. हो, जेवा जेवा. D M good for morning. चला बाय, गुड नाईट.